माझं नाव संगीता उमेश रोचलानी, मी बालाजी वार्डात रहिवासी आहे. माझ्या बाजूला श्रीमती ज्योती प्रीतम पारवानी, राहणार बालाजी वार्ड, माझ्या शेजारीच राहते. त्यांनी अवैध बांधकाम अतिप्रमाणात केलेलं आहे आणि फुल प्रमाणात बिना परवानगीचं केलेलं आहे. त्याच्याबद्दल मला आज काही बोलायचं आहे. माझा हा प्रॉब्लेम आहे की मी आज चौथा दिवस झालेला आहे इथं उपोषणाला बसलेली आहे नगर परिषद समोर. माझा महत्वाचा मुद्दा आहे आहे हे बांधकाम विषयी आहे. हा अवैध बांधकाम आहे हे मला दाखवून द्यायचं आहे आणि याच्याबद्दल मला न्याय पाहिजे. या नगरपालिका प्रशासनाकडून न्याय पाहिजे, आजच्या सरकारकडून न्याय पाहिजे. जे आज सांगत आहे की लाडकी बहीण आहे, आज लाडक्या बहिणीला आज हा टाइम आलेला आहे की चौथा दिवस असून मी आज इथं बसलेली आहे. आज ते दहा ते बारा वर्षापूर्वी माझ्या घरच्या आईने माझ्या आईने मशीन काम करत होती, ती फक्त घराची दुरुस्ती केली होती. तर तेव्हा माझ्या घरच्या दुरुस्तीला याच नगरपालिका प्रशासनानं, तेव्हा गिरीश दुबेवार हे इंजिनियर होते, त्यांनी माझ्या घराच्या त्या दुरुस्तीला अतिक्रमण बांधकाम करून घोषित केलं आणि ते बांधकाम माझी दुरुस्ती थांबवली. माझ्याकडून नळाच्या पाणी पुरवठ्याचा बिल सुद्धा त्यांनी तिप्पट मागितला. आणि आज एवढी एक मजली दोन मजली बिल्डिंग जी उभी राहत आहे ती अवैध नाही का? माझा प्र-, पहिला प्रश्न तर हा आहे. जेव्हा मी हा का याच्यासाठी एकवीस आठला दोन हजार तेवीसला जेव्हा मी पहिली तक्रार दाखल केली, त्या तक्रारीचा तर मला काही अजूनपर्यंत उत्तर मिळालेलं नाहीये. पण जेव्हा मी सीओ साहेबांना भेटायला गेली तर सीओ साहेबांचं म्हणणं होता की हे अतिक्रमण नाही, तुम्ही सुद्धा अतिक्रमण मध्ये आहे आणि आम्ही हा काहीच करू शकत नाही, हे आमच्या हद्दीत येत नाही. तर तेव्हा माझा घर काय यांच्या हद्दीत येत होता का? आज एवढा मोठा बांधकाम, त्यांची जागा आज, अ, त्यांच्या हिशोबानं जे त्यांचं म्हणणं आहे की माझी जागा आज, अ, सव्वीस बाय चाळीसची आहे, तर मान्य करतो मी सव्वीस बाय चाळीसची आहे, पण ती जागाही त्यांची नाही आहे. पण आज त्यांचा जर तुम्ही बांधकाम पाहसाल तर सव्वीस बाय नाही, कमीत कमी आज ऐंशी ते नव्वद फूट बांधकाम आहे, रोडपर्यंत त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्या वट्याचा त्रास मलाच नाही, शेजाऱ्याला येणाऱ्या जाणाऱ्याला सुद्धा आहे. पण हे आत-, दिसत नाही, कारण की यांच्यावर एक राजकारणी माणसाचा हात आहे. आणि हे जे आज प्रकरण दाबत आहे ते एक राजकारणी माणसाच्या दबावात दाबत आहे, आर्थिक याच्यानं दाबवत आहे. माझ्यावर हा सीओचा होणारा अन्याय आहे. मी याच्यासाठी कलेक्टर पर्यंतही गेली आणि एस डी ओ साहेबाकडेही गेली, मला तिथूनही न्याय मिळाला नाही. माझ्यासमोर कलेक्टर साहेबांनी, एस डी ओ साहेबांनी सीओशी सांगलं तर सीओने त्यांना त्यांची दिशाभूल केलेली आहे की मी अतिक्रमणमध्ये आहे, मला याच्यावर कारवाई करा. तर मी कलेक्टरला हे म्हणतो, मी एस डी ओला म्हणतो, सीओला म्हणतो की मी स्वतः तुम्हाला लेखी परवानगी देतो, माझं घर तुम्ही पाडा जर अतिक्रमणमध्ये आहे.
पण माझा तो अवैध बांधकाम आहे तुम्ही घोषित करा आणि पाडा, कारण की या बांधकामाची कोणतीच परवानगी नगरपालिकेला कडून त्यांनी घेतलेली नाही आणि परवानगी ते नगरपालिकेनं त्यांना दिलेली नाही. मी हा परवा पत्रव्यवहार केला, त्यांनी मला हा प्रश्नाचा उत्तर दिलेला आहे की आमच्याकडून नगरपालिकेकडून पारवानी परिवाराला कोणतीच परवानगी मिळाली नाही. फक्त एक राजकारणी माणसाच्या हस्तक्षेपामुळे त्यांना एवढं मोठं बांधकामाचे परमिशन कसं काय नगरपालिका देऊ शकते? हा आमच्या साधारण आणि गरीब लोक होणारा अन्याय आहे. आज मी नाही जर आज यांनी बांधकाम केलं तर पूर्ण पट्टा हा बांधकाम करत, मग आम्हाला घरकुल न द्यायला नगरपालिकेला काय झालं? सरकारी जागेवर आम्हाला का घरकुल बांधून देत नाही? किती लोकांनी मागणी केली तर तेव्हा म्हणते स्लॅबचं बांधता येत नाही, तुमची सरकारी जागा आहे. आज तुमचं एवढं मोठं संकुल उभं राहायला, एवढं मोठं घर तुम्ही बांधून द्यायले बिना परवानगीचे, त्याच्याकडून तर तुम्ही पाणी पुरवठाही मागितला नसेल, त्यांच्याकडून कोणतेच कागदपत्र मागितलं नसेल. आणि पहिली गोष्ट तर ती जी जागा आहे ती परवानगीची नाही आहे. तुम्ही नजूलमध्ये जाऊन याची चौकशी करा, ती जागा दुसऱ्या कोणाच्या नावाची आहे, त्याचे मालक तुम्हाला दुसरे कोणी आढळतील आणि त्यांनी यांना लेखी परवानगी कधीच दिलेली नाही. हा पैसा खाऊन सुद्धा परवानीच्या नावाने इथं जागा कशी काय ट्रान्सफर झालेली आहे हे मला प्रश्नाचं उत्तर सीओनी द्यावं. ती जागा ऑलरेडी परवानीची नाही आहे आणि हे जे जागा माझी आहे ती ऑलरेडी लीजवर मिळालेली आहे. आम्ही सिंधी शरणार्थी म्हणून जेव्हा आलेला तेव्हा आमच्या एका नातेवाईकाला मिळालेली होती आणि त्यांच्या मार्फत ती आम्हाला बक्षीस म्हणून मिळालेली आहे. म्हणून जर सीओला असं वाटत आहे की माझं घर अतिक्रमणमध्ये आहे, मी पाडायला तयार आहे, आज माझा चौथा दिवस आहे, मी येणाऱ्या दहा तारखेपर्यंत या उपोषणात वाट पाहते, मला सीओ काय उत्तर देत आहे. जर हे उत्तर मिळालं नाही की मी हे पूर्ण प्रूफ घेऊन कलेक्टर ऑफिस समोर पंधरा तारखेला माझ्या पूर्ण सहपरिवारासहित आत्मदहन करणार आहे, ही माझी जाहीर घोषणा आहे.